नमस्कार, दिवास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभरा डाळीपासून डाळ वडा कसा बनवायचा ते. चला तर सुरुवात करूयात. तर इथे मी 1.5 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. हे अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 3 तास मी पाण्यामध्ये ही भिजवत ठेवणार आहे. तर इथे छानपैकी डाळ आपली भिजलेली आहे. तर 3 तास मी पाण्यामध्ये ठेवलेली होती. अगदी अशा पद्धतीने मस्त अशी भिजलेली आहे. तर पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ कोरडी करून घ्यायची आहे. इथे सगळं पाणी काढलेलं आहे. तर यामध्ये मी 5 ते 6 हिरवी मिरची टाकणार आहे. त्याचबरोबर 5-6 लसूण पाकळी, त्याचबरोबर 2 बेडगी मिरची टाकणार आहे, अर्धा इंच अद्रक, अर्धा चमचा जिरे टाकणार आहे, अर्धा चमचा बडीशेप, थोडासा कढीपत्ता टाकून घेऊयात, 2 चिमूटभर हिंग पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर इथे मी तांदळाचं पीठ 4 चमचे घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. तर यामध्ये मी बिलकुल पण पाण्याचा वापर केलेला नाही. वाटण करताना बिलकुल पण पाणी टाकायचं नाही. तर मस्तपैकी हे वाटण तयार झालेलं आहे. तर इथे मी थोडीशी हरभरा डाळ भिजवून घेतलेली होती, ती 4 चमचे बाजूला ठेवलेली होती, ती यामध्ये मिक्स केलेली आहे. त्याचबरोबर 2 मीडियम साईज कांदे बारीक चिरून घेतले होते, ते यामध्ये टाकलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर टाकणार आहे. त्याचबरोबर कोमट करून घेतलेलं तेल अगदी 3 चमचे मी यामध्ये टाकणार आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ टाकण्याचं कारण असं की डाळ सेपरेट होऊ शकते, चिकटपणा काही डाळींना कमी असतो, त्यामुळे तांदळाच्या पिठामुळं पीठ एकजीव होऊन मस्तपैकी आपल्याला गोळे बनवता येतील. तर छान असं हे मिक्स झालेलं आहे. हाताला मी तेल लावून छोटे छोटे मी गोळे तयार करून घेणार आहे आणि गोळा झाल्यानंतर अगदी थोडासा प्रेस करायचा आहे. तर फार असा पातळ प्रमाणात आपल्याला हा करायचा आहे वडा. जर जाड राहिला तर प्रॉपर असा तो शिजणार नाही. तेलामध्ये आपण हे तळणार आहोत, त्यामुळे अगदी पातळ असा करायचा आहे. म्हणजे वरचं जे साईड आहे थोडीशी क्रिस्पी लागेल आणि आतलं अगदी थोडंसं मऊ लागेल. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे तयार केलेले आहे. चला तर आपण मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण वडे तळून घेऊयात.
अगदी मंद आचेवर हे वडे तळायचे आहेत. जास्त गॅसवर गरम तेलामध्ये तुम्ही जर तळलं, गॅस मोठा असेल तर ते करपून थोडीशी त्याची टेस्ट बदलते, आतलं प्रॉपर शिजत नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवर हे डाळवडे तुम्ही तळून घ्यायचे आहेत. तर अगदी अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने डाळवडे मंद आचेवर तळलेले आहेत. चला तर काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण वडे तळून घेणार आहे. तर मी जी 2-4 चमचे डाळ ठेवलेली होती भिजलेली, ती थोडंसं स्ट्रक्चर छान दिसण्यासाठी आणि थोडं अधूनमधून क्रिस्पी लागण्यासाठी मी ती त्यामध्ये टाकलेली आहे. जी भिजवलेली होती त्यातलीच मी थोडी काढलेली होती साईडला. तर छान असे आपले डाळ वडे तळलेले आहेत. तर अजूनही तळून घेऊयात बाकीचे. तर मस्तपैकी सर्व डाळवडे मी तळून घेतलेले आहेत. खूप छान असे दिसत आहे आणि अगदी चविष्ट पण लागणारच. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मी तळलेली हिरवी मिरची यासोबत घेतलेली आहे आणि चहासोबतही तुम्ही नाश्ता म्हणून हे डाळवडे घरी बनवू शकता. तर खूप सुंदर असे डाळवडे आपले तयार झालेले आहेत. अगदी पातळ केल्यामुळे अशा पद्धतीने दिसत आहे आणि डाळही बघा किती सुंदर दिसत आहे. तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी दिवास किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.